छत्रपती संभाजीनगर महापालिकेच्या वतीनं सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस या दरम्यान स्वच्छता ही सेवा हे अभियान राबवलं जात होतं. या अनुषंगानं आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या मार्गदर्शनाखाली अठ्ठावीस सप्टेंबर रोजी छत्रपती संभाजीनगर महापालिका मुख्यालय प्रांगणात क्रांती नाना माळेगावकर प्रस्तुत खेळ पैठणीचा जागर स्वच्छतेचा सन्मान महिलांचा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं.
महापालिकेत प्रथमच इतक्या मोठ्या प्रमाणावर अशा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. सकाळपासूनच कार्यक्रमस्थळी महिलांची गर्दी होती. या कार्यक्रमाला महापालिका महिला अधिकारी कर्मचारी यांचे नातेवाईक, बचत गट, आशा सेविका, स्वच्छता कर्मचारी यांची लक्षणीय उपस्थिती होती. कार्यक्रमाचं उद्घाटन पोलीस उपायुक्त नितीन बगाटे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी अतिरिक्त आयुक्त रणजित पाटील, आयुक्त तथा घनकचरा व्यवस्थापन कक्ष प्रमुख रवींद्र जोगदंड आदी अधिकारी यावेळी उपस्थित होते. न्यू होम मिनिस्टर खेळ पैठणीच्या कार्यक्रमाचं मुख्य निवेदक क्रांती नाना माळेगावकर यांनी आपल्या खुमासदार मनोरंजनात्मक निवेदनाने उपस्थित महिलांचे आणि प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेतलं होतं. त्यांनी विविध खेळांद्वारे महिला प्रेक्षकांना जागेवर खिळवून ठेवले. विविध मनोरंजनात्मक खेळात विजेत्या स्पर्धकांना बक्षिसे देण्यात आली. मुख्य आकर्षक असलेल्या पैठणीच्या खेळात महिलांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत एकूण पंधरा पैठणी जिंकल्या. या सर्व पैठणी जिंकलेल्या स्पर्धकांचा आनंद गगनात मावणेसा झाला होता. उपस्थित महिलांनी या कार्यक्रमाच्या आयोजनाबद्दल महापालिकेचं अभिनंदन केलं आहे. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.